ओम नम शिवाय. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांना कळवण्याचा अत्यानंद वाटतो की प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र तांभेरे येथील श्रीराम मंदिर प्रांगणातील पुरातन शिवालयाचा शिखर जीर्णोद्धार व कलशारोहण सोहळा हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या मार्गदर्शनाने महाशिवरात्रीच्या पर्वकालात संपन्न होत आहे. प्रारंभ 26 फेब्रुवारी 2025, सांगता रविवार दिनांक 2 मार्च 2025. त्यानिमित्ताने पंचदिनी हरिनाम सप्ताहाचे आयोजन केले आहे. तरी सर्व भाविकांनी या ज्ञानदानाचा व अन्नदानाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. दैनंदिन कार्यक्रम असे आहेत. पहाटेच्या प्रहरात शिवलीलामृत ग्रंथ पारायण व सायंकाळी 5 ते 6 या वेळेत हरिपाठ होईल. सप्ताहाचा पहिला दिवस बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025, सकाळी 6 ते 7 जलाभिषेक होईल. 8 ते 9 हरिभक्तपरायण रामायणाचार्य मनोहर महाराज शिनारे, श्री क्षेत्र निंभेरे यांची प्रवचन सेवा होईल. तदनंतर सकाळी 9 ते 10 मेजर ताराचंद चंद्रभान गागरे पाटील व डॉक्टर कैलास चंद्रभान गागरे पाटील यांच्यातर्फे खिचडी प्रसादाचे वाटप होईल. सायंकाळी 6 ते 7 अभिषेक होईल. 7 ते 9 वेदशास्त्र संपन्न हरिभक्त परायण किरण गुरु ठोंबरे यांची कीर्तन सेवा होईल. तदनंतर कैलासवासी रघुनाथ बाबा मुसमाडे यांचे स्मरणार्थ श्री निवृत्ती रघुनाथ मुसमाडे यांच्याकडून खिचडी प्रसादाची पंगत होईल. दुसरा दिवस गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारी 2025, सायंकाळी 7 ते 9 हरिभक्त परायण महंत अर्जुन महाराज तनपुरे, मठाधिपती, संत कवी महिपती महाराज देवस्थान, श्री क्षेत्र ताराबाद यांची कीर्तन सेवा होईल. तदनंतर समस्त दानशूर भाविक कारडगाव रस्ता यांच्यातर्फे अन्नदानाची पंगत होईल. तिसरा दिवस शुक्रवार दिनांक 28 फेब्रुवारी 2025, सायंकाळी 7 ते 9 हरिभक्त परायण भरत महाराज धावणे यांची कीर्तन सेवा होईल. तदनंतर हरिभक्त परायण कैलासवासी अहिल्याबाई शेलार व कैलासवासी नातूबाबूजी शेलार यांच्या स्मरणार्थ शेलार पाटील परिवाराकडून अन्नदानाची पंगत होईल. चौथा दिवस शनिवार दिनांक 1 मार्च 2025, सकाळी 7 ते 8 ग्राम प्रदक्षिणा व कलश धान्यादिवास होईल. सायंकाळी 7 ते 9 हरिभक्तपरायण प्रकाश महाराज आव्हाड यांची कीर्तन सेवा होईल. तदनंतर हरेनाम दूध संकलन केंद्र, डॉक्टर किशोर मुसमाडे व श्री अरुण अशोक गागरे यांच्यातर्फे अन्नदानाची पंगत होईल. पाचवा दिवस, रविवार दिनांक 2 मार्च 2025, पहाटे 4 वाजता होम हवन व प्राण प्रतिष्ठा हरिभक्तपरायण वेदशास्त्र संपन्न किरण गुरु ठोंबरे यांच्या मंत्रोच्चारात होईल. सकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण महंत अर्जुन महाराज तनपुरे यांच्या शुभ हस्ते कलशारोहण होईल. सकाळी 10 ते 12 हरिभक्तपरायण रामायणाचार्य मनोहर महाराज शिनारे यांची काल्याची कीर्तन सेवा होईल. तदनंतर समस्त गागरे पाटील परिवार, श्री क्षेत्र तांभेरे यांच्या वतीने काल्याच्या महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता होईल. आपले नम्र समस्त गागरे पाटील परिवार, समस्त ग्रामस्थ व श्रीराम जन्मोत्सव समिती, श्री क्षेत्र तांभेरे. धन्यवाद.